संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणाऱ्या समाजकंटकाला त्वरित अटक करा, अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात आली आहे. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात, भैया कांबळे, अशोक कांबळे, विशाल तिरमारे, लोंढेदादा, अविनाश कांबळे, सतीश वाघमारे, प्रमोद वायदंडे, रणजित अहिवळे व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अवमानकारक अपशब्द वापरणाऱ्या एक सनातन सनातन वृत्तीचा एक हरामखोर नालायक सुधींद्र कुलकर्णी या नावाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्ह्याच्या वतीनं प्रथम त्याचा जाहीर निषेध करतो. आणि अशा ह्या भडव्या कुलकर्णीचा राज्य शासनानं त्वरित बंदोबस्त करावा, अन्यथा आठवले साहेबांच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल असा इशारा सांगली जिल्ह्याच्या वतीनं मी देत आहे. या राज्यामध्ये आपण फुले शाहू आंबेडकर छत्रपतीचा हा रा हे राज्य महाराष्ट्र राज्य म्हणतो. सर्व जाती धर्मांचं राज्य आहे, सर्व पंथांचं राज्य आहे. असा एकमेव राज्य असं आहे की या ठिकाणी ह्या राज्यामध्ये संपूर्ण जातीचे पंक्तीचे सर्व लोक एकत्र नाचत पुन्हा गोविंद नाचत असताना अशी पिल्लावर सनातन वृत्तीचे ह्या शासनामार्फत किंवा कुठून तरी असे लोक येतात आणि सगळा समाज बिघडवून टाकतात. तर माझे राज्य शासनाला विनंती आहे की ह्या राज्यामध्ये अगदी गोला गोविंदन राज्य चालणारं, सर्व धर्म समभाव असणारं राज्य आहे, फुले शाहू आंबेडकरांना मानणारं राज्य आहे, छत्रपती शाहू महाराजांना मानणारा राज्य आहे. आणि या ठिकाणी शिकायला संघटित संघर्ष करा, समता प्र समता शांतता आणि बंधुता हा मंत्र घेऊन या ठिकाणी हे राज्य चालत आलेलं आहे. आणि या राज्यामध्ये असा दूषित परिणाम करण्याचं काम त्या बिनडोक अक्कल नसणाऱ्या माणसानं सुधीर कुलकर्णी नावाचा माणूस त्या ह्या संविधानामध्ये हा देश संविधानावर चाललेला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या संविधान लिहिलेलं आहे आणि संविधानाचे उद्धारकर्ते, संविधानाचे शिल्पकार हे विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. ही जगजाहीर आहे. वर्ल्ड ऑफ सिम्बॉलमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे एक नंबरचं नाव या जगामध्ये असताना हा असले कुरागडी करणारा कुरूप माणूस हा सुधींद्र कुलकर्णी नावाचा माणसाला म्हणतो बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिलेली नाही, मग कोणी तुझ्या बाहेर घटना लिहिली का, असा आमचा त्याला सवाल आहे कुलकर्णीच्या मा कुलकर्णीच्या नाला माणसाला. परंतु या देशामध्ये सर्वसामान्य सर्वमान्य या जगाला मान्य केलेले विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिलेलं आहे. हा संविधान लिहिल्यामुळं हा देश सुफलाम सुफलाम आणि अबाधित राहिलेलं आहे. अन्यथा ह्या देशातसुद्धा तुकडं झाल्याशिवाय राहिलं नसतं. ह्या देशानं ह्या बाबासाहेब आंबेडकरांचं इतकं उपकार आहेत या देशावर की ह्या सर्वांनी शंभर वेळा जर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय धरले तरी ते इतकं भेटणार नाही. एवढं उपकार ह्या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचे आहेत. आणि बाबासाहेब आंबेडकरांना जर कोण अवमान करत असेल तर हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आठवले साहेबांच्या माध्यमातून आम्ही कदापि सहन करणार नाही. येणाऱ्या काळामध्ये असल्या बिनडोक आणि मादरचोद माणसांना आम्ही त्याचे धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. इथल्या पुढं काळामध्ये या राज्य शासनाला आमची विनंती आहे, एकनाथ शिंदेसाहेब असू द्या, देवेंद्र फडणवीस असू द्या किंवा अजितदादा असू द्या, या सर्वांना आमची विनंती आहे, अशा माणसांना वेळेत तुम्ही आवरा, वेळेत तुम्ही लगाम घाला, अन्यथा तुमचासुद्धा आम्ही जाहीर निषेध करायला कमी पडणार नाही. कारण तुम्ही ह्या लोकांचे या लोकांना तुम्ही कशासाठी पोचता? यांना इतके दिवस झाला, तीस तारखेला हा माणूस बोललेला आहे, आजपर्यंत त्याला अटक झाली नाही. तर माझ्या राज्य शासनाला विनंती आहे की आपण तातडीने त्यांना अटक करून ह्याच्या सर्वसामान्य लोकांचा आणि सर्व लोकांना दिलासा द्यावा की अजूनसुद्धा राज्य हे चांगल्या पद्धतीने चालू आहे हे दाखवण्यासाठी आपण त्यांना अटक करावी, एवढी या ठिकाणी सांगली जिल्ह्याच्या वतीनं आमचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य असं निदर्शन केलेलं आहे.